नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी सकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी खाण्यासाठी अशा प्रकारचा नाश्ता की तो आपल्या घरच्याच अगदी जिन्नसाने बनतो. आणि तुम्ही इडलीच्या ज्या आपण मिश्रणाने आपण इडली बनवतो त्याच मिश्रणाने आज आपण बनवणार अगदी आतून नरम आणि त्याचबरोबर बाहेरून कुरकुरीत असे अगदी इडली वडे. हे बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि बनतात सुद्धा अगदी पटकन. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण घेतले आहेत चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ. तांदूळ घ्यायची अर्धी वाटी, त्याचबरोबर उडदाची डाळ घ्यायची पाव वाटी आणि पाव वाटी घ्यायची चण्याची डाळ. सगळ्या डाळींना आपण किंवा तांदळांना आपण अगदी धुवून धुणार नाहीये, म्हणून काय करायचं, एखादा टॉवेल वगैरे घ्यायचा, कुठलाही छान असा अगदी कपडा घ्यायचा, त्याच्यावरती आपण घालायचे तांदूळ. तांदूळ असे ना एक दोन वेळा अगदी चांगल्या टॉवेलने अगदी व्यवस्थितरित्या पुसून घ्या, म्हणजे पावडर जो असेल तो सगळा निघून जाईल. अशाच प्रकारे आपण काय करणार आहोत, आता हे तांदूळ पुसले गेले की त्याचप्रमाणे आपण ज्या डाळी ठेवल्या आहेत चण्याची, आपली जी चण्याची डाळ आणि उडदाची डाळ, ती सुद्धा आपण अगदी त्याला अगदी चांगलं पुसून घ्यायचे. सगळं मी अगदी पुसून घेतलेले आहे. आणि आता आपण एखादा पॅन किंवा तवा घ्यायचा आणि त्याच्यावरती तांदूळ, उडदाची डाळ आणि त्याचबरोबर घ्यायचे चण्याची डाळ, सगळ्या अगदी तिन्ही जिन्नस आपण व्यवस्थित गॅस मंद करून त्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. असं भाजायचं की आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे, असं होता कामा नये की गॅस तुम्ही जर मोठी केली तर वरच्यावर भाजलं जाईल आणि आतपर्यंत आपल्या भाजलं जाणार नाही, ते करपून जाईल. म्हणून अशा प्रकारे भाजायचं की अगदी मंद आचेवर छान असं भाजलं गेले तर नंतर आपण काय करणार आहोत, पोहे. तुम्ही पाहिलंच असणार की इडलीमध्ये आपण पोहे सुद्धा टाकतो, ते अगदी इडली किती छान बनते. तर या ठिकाणी सुद्धा आपण वड्यामध्ये, इडली वड्यामध्ये पोहे सुद्धा टाकणार आहेत. सगळं काही अगदी ज्याप्रमाणे इडली बनवतो त्याचप्रमाणे करायचे. आता हे सुद्धा पोहे आपले भाजले गेले, गॅस बंद केली आणि छान असं हे मिश्रण अगदी मस्त थंड करायचे. पहा आपले पोहे अगदी कुरकुरीत झाले होते. आता काय करूया, थंड झाले की आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता हे सगळं जर तुम्ही त्यात घातलं ना तर अगदी ते व्यवस्थित अगदी वाटलं जात नाही, म्हणून काय करायचं, अर्ध अर्ध मिश्रण घालायचं आणि याला वाटून घ्यायचं. वाटताना मात्र एवढं लक्षात ठेवायचं की ते रवाळ वाटायचं, अगदी पावडर करायचं नाही, जसा आपला रवा असतो त्याप्रमाणे करायचं. पहा अगदी छान असं आपलं वाटलं गेलंय. ते जे बाकीचं मिश्रण आहे, जर बाकीचे डाळ तांदूळ जे काही आहे ते सगळं पुन्हा आपण वाटून घेऊया आणि हे आपण सगळं अगदी त्याला मिश्रण रेडी करूया. पहा अगदी मस्त असं आपलं झालेलं आहे रवाळसारखं. आता इथे आपण काय घालणार आहोत, ताक. इथे मी थोडंसं वाटीभरचं ताक, दही होतं त्याला ताक बनवून घेतलं. मात्र एवढं लक्षात ठेवायचं, ताक घालताना जरा सुद्धा आंबट असता कामा नये. जर आंबट असेल तर या उन्हाळ्यामध्ये ते अगदी ना जास्त मिश्रण आंबट होईल, अगदी गोड घालायचं. आता हे सगळं आपण मिश्रण घातलं, मला इथे दोन वाट्या असं लागलंय ताक आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी झाली की काय करायचं, त्याला झाकून दोन तासासाठी ठेवून द्यायचं. कारण का तुम्ही जर आंबट घेतलं तर मात्र ते आंबेल पीठ म्हणून. आता इथे आपण तोपर्यंत चटणी बनवूया. इथे मी घेतले खोबरं घ्यायचे, त्याचबरोबर घेतले भाजकी चण्याची डाळ घ्यायची, त्याचबरोबर थोडंसं मीठ चवीपुरतं घालायचे.
चवीपुरते मीठ घातलं की नंतर घालायचं आपण हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला तिखट हवं असेल तितकं, थोडं जराशी साखर, त्याचबरोबर घालायची कोथिंबीर घालायची आणि चिंच. आणि हे सगळं झालं की पाणी घालून वाटून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही आलंही घालू शकता, थोडासा पुदिनाही घाला. मी आज आलं घातलेलं नाहीये, पुदिनाही घालू शकता आणि रंग आणखीन राहण्यासाठी बर्फाचे तुकडे टाकू शकता. सगळं काही आपण अगदी वाटून घ्यायची. मस्त अशी चटणी रेडी झालेली आहे. आता या चटणीला एका भांड्यामध्ये काढून त्याच ठिकाणी आपण मस्त तेल गरम करून घ्यायचं आणि तिथे फोडणी द्यायची. थोडीशी राई घालायची, त्याचबरोबर घालायचे कढीपत्ता आणि घालायचे आपण त्याच्यामध्ये हिंग. आता ही चटणी आपली जर फोडणी अगदी छान अशी झाली त्या चटणीमध्ये आपण घालायचे आणि घातल्यानंतर तुम्हाला मी प्रत्येक वेळा तेच सांगते की जेव्हा आपण फोडणी घालतो ना कशातही, तर तेव्हा लगेच पटकन आपण त्याला झाकून द्यायचं, म्हणजे तो सुवास त्याच्यामध्येच राहतो. आता ही चटणी रेडी झाली आणि आपण मिश्रणाकडे वळूया. मिश्रण आपलं छान असं झालेलं आहे. दोन तास अगदी व्यवस्थित ठेवलं होतं, जराही आंबलेलं नाही, कारण का दही आपलं आंबट घेतलेलं नाही. आता या मिश्रणामध्ये आपण काहीसं आपण मसाले टाकूया. ते इथे मी ना एक कांदा घेतलाय, तुम्ही जर खात असाल तर घाला, जर खाय घालायचं नसेल तरी स्किप केला तरी चालेल. थोडेसे धणे घ्यायचे आणि त्याच्यात थोडेसे ना अगदी त्याला अगदी जास्त पावडर करायचं नाही, जरासं कुटून त्याच्यामध्ये घालायचं. तीळ घालायचे, त्याचबरोबर आपण घालायचे त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायचे. हिरव्या मिरच्या घातल्या की नंतर मी इथे घातले चिली फ्लेक्स. इथे आपण पावडर घालणार नाही आहोत. हे सगळं झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे. याच्यामध्ये थोडंसं आपण ना आल्याचा थोडंसं मी बारीकसे कापून घेतलं होते तेही सुद्धा घातलेलं आहे. आणि नंतर सगळ्यात शेवट घालायचं आपण तेल, आणि आपण मीठ घातलेलं नाही आता ते सुद्धा आपण घालणार आहोत, जरासं चवीपुरतं मीठ. तेल मात्र जास्त घालायची गरज नाही, कारण हे मिश्रण अगदी चांगलं होतं, अगदी त्याचे वडे छान बनतात. सगळं काही आपण याला मिक्स करून घ्यायचं. त्या इथे आपल्याला मेंदू वडासारखं काही अगदी जास्त फेटून घ्यायची गरज नाही, थोडंफार जरी फेटलं तरी चालतं, कारण आपण याला दोन तास चांगलं अगदी दही घालून आपण त्याला भिजत ठेवलेलं आहे, म्हणजे ताक घालून भिजत ठेवलं आहे. तर आता हे मिश्रण रेडी झालं आहे. गॅसवरती मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. पटकन आपण काय करायचं आहे, आता आपण वडे तळायला घ्यायचे. आता हे मिश्रण झालंय. गरम गरम तेलामध्ये अगदी छान असे आपण जितके मावेल तुम्हाला मोठे लहान जितके करायचे तितके करायचे आणि सगळे अगदी मस्त असे दोन तीन सेकंदांनी आपले चांगले वडे रेडी होतात. मस्त उलटून पालटून घ्यायचे. मात्र गॅस एकदम अगदी फास्ट करायची नाही, अगोदर फास्ट करून नंतर अगदी मीडियम करून अशा प्रकारे वडे तळून घ्यायचे. वडे मी सगळे काही तळून घेतले आहेत, पहा अगदी मस्त असे झालेले आहेत, अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अशा प्रकारचे तुम्ही करून बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्याच जिन्नसाने बनतात. जेव्हा खावंसं वाटलं तशा प्रकारे करून घ्यायचं. त्याच्याबरोबर चटणी आपली झालेली आहे. आणि ही चट तुम्हाला मी जे वडे आहेत तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की कसे झालेत. आतून जर तुम्ही पाहिलेत ना अगदी नरम आणि वरून झालेले आपले अगदी क्रिस्पी.
अगदी मस्त असे वडे बनलेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि याचबरोबर आता आपण पुन्हा एकदा भेटायचे एका छानशा रेसिपी बरोबर.